सर्वांना नमस्कार. आज LalaLajpatRai हे पुस्तक मी वाचणार आहे. याचे लेखक आहेत टी के रामाराव आणि अनुवादक आहेत वामन दीक्षित. LalaLajpatRai. भारतीय स्वातंत्र्याच्या काळात इंग्रजी सत्तेच्या क्रूर लाठीने वीरगती मिळालेले स्वातंत्र्यसेनानी LalaLajpatRai पंजाबकेसरी या नावाने ओळखले जातात. त्यांनी राजकारणाबरोबर शिक्षण, हिंदू संघटन, समाजसुधारणा इत्यादी क्षेत्रातही अतुलनीय कामगिरी बजावली आहे. प्रभावी वक्तृत्व आणि समर्पित जीवन यामुळे ते भारतीय जनतेचे प्रेरणा केंद्र बनले होते. LalaLajpatRai तीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावीस लाहोरची जाहीर सभा पंजाबकेसरी LalaLajpatRai यांच्या प्रभावी निनादाने भारली होती. आमच्यावर होणारा लाठीचा प्रत्येक वार इंग्रजी साम्राज्यशाहीच्या शवपेटीवरील एक एक खिळा ठरेल. लाठीच्या प्रहाराची वेदना शरीरापेक्षा मनावर अधिक प्रभाव पाडित होती. ब्रिटिश शासनाच्या भयंकर अत्याचाराने मन उद्विग्न झाले होते. या घटनेनंतर सतराव्या दिवशी सकाळी या थोर पुरुषाचे प्राण अनंतात विलीन झाले. LalaLajpatRai आपल्याला सोडून गेले, परंतु त्यांच्या असंख्य अनुयायांनी त्यांचे कार्य पुढे चालवले. स्वातंत्र्याचा लढा चालूच राहिला. मेधावी छात्र. LalaLajpatRai यांचा जन्म अठ्ठावीस जानेवारी अठराशे पासष्ट रोजी पंजाबातील फिरोजपूर जिल्ह्यातील घुडीके गावी झाला. त्यांचे वडील लाला राधाकिशन सरकारी शाळेत उर्दूचे शिक्षक होते. स्वातंत्र्यप्रेम, स्वाभिमान यासाठी प्रसिद्ध असलेल्या अग्रवाल कुळात लाला राधाकिशन यांचा जन्म झाला होता. LalaLajpatRai यांच्या मातेला लिहिता वाचता येत नव्हते, पण ती आदर्श हिंदू साध्वी होती. लालाजींना राष्ट्रभक्तीचे बाळकडू तिनेच पाजले. शाळेत लालाजी कुशाग्र बुद्धीचे विद्यार्थी होते. त्यांनी अनेक बक्षिसे पटकावली होती. अनारोग्य व घरची गरिबी हे त्यांच्या शिक्षणात अडसर बनू पाहत होते. तरीही अठराशे ऐंशीमध्ये कलकत्ता विद्यापीठाची प्रवेश परीक्षा ते प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. त्याच वर्षी पंजाब विद्यापीठाच्या प्रवेश परीक्षेत देखील ते यशस्वी झाले. त्यानंतर लाहोरच्या शासकीय महाविद्यालयात त्यांना प्रवेश मिळाला. त्यासोबतच ते कायद्याचा अभ्यास करीत होते. घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना दोन वर्षेपर्यंत शिक्षणाला विराम द्यावा लागला. आदर्शाची पहाट. लालाजींनी लाहोरमध्ये घालवलेली दोन वर्षे त्यांच्या जीवनात फार महत्त्वाची ठरली. या काळात त्यांनी भारताच्या प्राचीन वैभवसंपन्न इतिहासाचा अभ्यास केला. भारतातील थोर नररत्नांची चरित्रे वाचताना लालाजींचे डोळे पाणावत असत. स्वातंत्र्यप्रेम व देशसेवेची तीव्र लालसा याच काळात त्यांच्या मनात निर्माण झाली. त्यावेळी स्वामी दयानंद सरस्वतींनी स्थापन केलेला आर्य समाज सार्वजनिक कार्यात अग्रेसर होता. आर्य समाजाच्या विकासोन्मुख आदर्शाकडे व समाजसुधारणेच्या योजनांकडे पंजाबचा तरुण वर्ग आकर्षित झाला. लालाजी त्यावेळी फक्त सोळा वर्षांचे होते. अठराशे ब्याऐंशीमध्ये ते आर्य समाजाचे सदस्य बनले.
तेव्हाच त्यांच्या सार्वजनिक जीवनाची पहाट झाली. राष्ट्रभक्ती प्रगटली आणि भारतीयांच्या गुलामीच्या बेड्या तोडण्याचा दृढसंकल्प त्यांनी केला. अठराशे त्र्याऐंशीमध्ये लालाजी कायद्याची पहिली परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यानंतर त्यांनी प्रारंभिक वकिली करण्याची परवानगी मिळवली. घराची जबाबदारी तर त्यांना सांभाळावयाची होती. वयाच्या अठराव्या वर्षी जंगराव गावाच्या महसूल न्यायालयात त्यांनी वकिली सुरू केली. पुढे अठराशे शहाऐंशीमध्ये कायद्याची पदवी देऊन दक्षिण पंजाबमधील हिस्सारला त्यांनी वकिलीचा व्यवसाय सुरू केला. या व्यवसायात पैसा मिळवून चैनीचे जीवन व्यतीत करणे हे काही त्यांचे ध्येय नव्हते. इटालीचा थोर क्रांतिकारक मॅझिनी याचे जीवनचरित्र वाचण्याची त्यांना तीव्र इच्छा झाली. हे चरित्र त्यावेळी भारतात उपलब्ध नव्हते. त्यांनी इंग्लंडला राहणाऱ्या आपल्या एका मित्राला पत्र पाठवून तेथून ते पुस्तक मागविले. धाडसी वृत्ती, उदार अंतःकरण व राष्ट्राभिमान हे मॅझिनीचे गुण त्यांना नेहमीप्रमाणे प्रेरणा देत राहिले. सार्वजनिक सेवाकार्य. हिस्सार येथील सहा वर्षांचे लालाजींचे वास्तव्य हा त्यांच्या भविष्यकालीन सार्वजनिक कार्याच्या शिक्षणाचा कालखंड ठरला. स्वामी दयानंदजींच्या स्वर्गवासानंतर लालाजींनी आपल्या सहकाऱ्यांसोबत दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजच्या उन्नतीसाठी खूप मेहनत घेतली. आर्य समाजाने सामाजिक सुधारणा, हिंदू धर्मप्रसार आणि शिक्षणाचे ध्येय आपल्यासमोर ठेवले होते. लालाजींचे मासिक उत्पन्न एक हजार रुपयांहून अधिक होते. त्यापैकी काही रक्कम बँकेत जमा करून त्यावरील व्याज आपल्या वडिलांना मिळावे अशी व्यवस्था त्यांनी केली होती. त्यामुळे त्यांचे वडील निर्धास्त राहू शकत. त्यांच्या कमाईच्या दहा टक्के रक्कम लालाजी देशकार्यासाठी राखून ठेवत. त्यातील बराच वाटा आर्य समाजाच्या कामासाठी वापरला जाई. लेफ्टनंट गव्हर्नरच्या हिस्सार भेटीच्या वेळी त्यांना मानपत्र दिले जायचे होते. लालाजींचा आग्रह होता की मानपत्र इंग्रजीऐवजी उर्दूत असावे. इंग्रज अधिकाऱ्यांना खुश करण्यासाठी भाषणाची प्रत देखील इंग्रजीतच लिहिली गेली होती. लालाजींच्या या आग्रहामुळे सारेच घाबरले, पण लालाजींनी निर्भीडपणे उर्दू भाषेतूनच मानपत्र सादर केले. त्यामुळे इंग्रजांची त्यांच्यावर खफामर्जी झाली. त्यांचा बहुतांश वेळ आर्य समाजाच्या कामातच खर्ची पडे. आपल्या अथक मेहनतीने त्यांनी आर्य समाजाच्या अनेक शाखा सुरू केल्या, शिक्षण संस्था स्थापन केल्या. तरीही ते सांप्रदायिकतेपासून दूरच राहिले होते. मुस्लिम बहुसंख्य क्षेत्रातून ते नगरसभेवर अविरोध निवडले गेले होते. राजकारण प्रवेश. अठराशे अठ्ठ्याण्णव साली वकिलीसोबतच त्यांनी राजकारणातही प्रवेश केला. देशाच्या स्वातंत्र्यप्राप्तीसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस झुंजत होती. राष्ट्राच्या स्वातंत्र्याची अत्यावश्यकता जाणून लालाजींनी स्वातंत्र्य सैनिक बनून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या वेळेपर्यंत काँग्रेसमध्ये असलेल्या सर सय्यद अहमद यांनी काँग्रेस सोडली व असा प्रचार सुरू केला की मुसलमानांनी काँग्रेसमध्ये जाऊ नये, एवढेच नव्हे तर मुसलमानांनी ब्रिटिश सरकारला समर्थन द्यावे, असाही प्रचार आरंभिला.
लालाजींनी उर्दू साप्ताहिक कोहिनूरमधून सय्यद अहमद यांच्या विचारांचा खरपूस समाचार घेतला. राजकीय क्षेत्रात त्यांच्या या पत्रांना जोरदार समर्थन आणि महत्त्व प्राप्त झाले. त्याच वर्षी प्रयाग येथे काँग्रेसचे वार्षिक संमेलन झाले. अधिवेशन मंडपात आपल्या ऐंशी सहकाऱ्यांबरोबर लालाजींनी प्रवेश करताच त्यांचे भव्य स्वागत झाले. अधिवेशनात त्यांच्या ओजस्वी भाषणाचा काँग्रेसच्या नेत्यांवर बराच प्रभाव पडला. त्यावेळी लालाजी फक्त तेवीस वर्षे वयाचे तरुण होते. पुढे काँग्रेसमध्ये त्यांची प्रतिष्ठा वाढतच गेली. लाहोरात सार्वजनिक कार्याच्या वाढीबरोबर त्यांच्या हे अनुभवास आले की हिस्सार नगर बरेच लहान आहे. पंजाबच्या उच्च न्यायालयात काम करण्याची पात्रता मिळवून अठराशे ब्याण्णवमध्ये ते लाहोरात दाखल झाले. अठराशे त्र्याण्णवमध्ये काँग्रेसचे महाअधिवेशन लाहोरला झाले. लालाजींनी स्वयंसेवक बनून त्यात उत्साहाने काम केले. या संमेलनाचे अध्यक्ष ब्रिटिश पार्लमेंटचे प्रथम भारतीय सभासद दादाभाई नौरोजी हे होते. लालाजी नेहमीच कार्यमग्न असत. विसावा घेणे तर त्यांना ठाऊकच नव्हते. लालाजी काँग्रेसच्या कार्यात गुंतलेले असतानाच आर्य समाजात फूट पडू लागली. लालाजींनी आपल्या प्रयत्नांनी आर्य समाजात नवचैतन्य निर्माण केले. डी ए व्ही कॉलेजच्या भल्यासाठी कंबर कसून ते उभे राहिले. विजेसारखी लेखणी. लालाजी अव्वल दर्जाचे लोकनायक तर होतेच, पण ते सिद्धहस्त लेखक देखील होते. त्यांनी उर्दूत लिहिलेली काही जीवनचरित्रे उल्लेखनीय आहेत. इटलीतील देशभक्त व संघटक मॅझिनी आणि गॅरीबाल्डी यांची चरित्रे तसेच श्रीकृष्ण, छत्रपती शिवाजी आणि दयानंद सरस्वती यांच्या जीवनावर त्यांनी पुस्तके लिहिली. मॅझिनी आणि शिवाजीच्या चरित्रातून त्यांनी जनतेला स्वातंत्र्यप्राप्तीचा लढा देण्यासाठी प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे शासनाने या पुस्तकावर बंदी घालण्याचा विचार सुरू केला. दीनदुबळ्यांसाठी कार्य. गरिबांची, दुःखितांची सेवा करण्यासाठी लालाजी नेहमीच तत्पर असत. त्यांच्या मदतीसाठी लालाजींनी केलेल्या कष्टातून त्यांच्या सार्वजनिक जीवनातील विविधता प्रत्ययास येते. त्यामुळे त्यांचे जीवन अधिकच उजळून निघाले आहे. अठराशे शहाण्णव साली मध्य प्रांतात भयंकर दुष्काळ पडला. पावसाअभावी लोक त्रस्त झाले होते. त्या काळी अनाथ मुले, भुकेले गरीब लोक ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या प्रचाराला बळी पडत. ते अधिकाधिक संख्येने ख्रिश्चन बनत. लालाजींनी या अनाथांच्या कष्टनिवारणार्थ अविरत प्रयत्न केले. जबलपूर, बिलासपूर वगैरे जिल्ह्यातून अशा अडीचशे मुलांना पंजाबात आणून तेथील आर्य समाजाच्या अनाथालयात त्यांनी ठेवले. जेव्हा समाजसेवा व वकिली या दोन्ही गोष्टी नीट चालविण्यास त्यांना वेळ अपुरा पडू लागला, तेव्हा अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये लालाजींनी वकिलीच्या कामाला आवर घातला.
अठराशे नव्याण्णवमध्ये तर पंजाब, राजस्थान, काठेवाड आणि मध्य प्रांतात फारच भयंकर दुष्काळ पडला. पुन्हा अनाथ बालकांच्या संरक्षणाचा प्रश्न उभा राहिला. लालाजी आर्य समाजी कार्यकर्त्यांचा नेता म्हणून समोर आले. तो त्यांच्या सत्वपरीक्षेचाच काळ होता. त्यांनी त्यावेळी असामान्य कार्य करून दाखविले. जवळजवळ दोन हजार अनाथांना अन्न, वस्त्र, काम व शिक्षण देऊन त्यांचे रक्षण केले. हे काम करत असताना ख्रिश्चन धर्मप्रचारकांशी त्यांना प्रसंगी दोन हातही करावे लागले. एकोणीसशे एकमध्ये शासनाने दुष्काळ निवारण समिती बनविली. या समितीने लालाजींचा सल्ला घेतला व अनाथांविषयी आपल्या धोरणात लालाजींच्या सल्ल्यानुसार बदल केला. त्यामुळे हिंदूंना तसेच इतर धर्मीयांना आपापली अनाथालये चालविणे शक्य झाले. एकोणीसशे पन्नास साली जनतेच्या हालअपेष्टा निवारणाच्या कामासाठी लालाजींना सर्वंकष काम करावे लागले. कांगडा जिल्ह्यात जोरदार धरणीकंप झाला. जीवित व मालमत्तेचे अपरिमित नुकसान झाले. लाहोरच्या आर्य समाजाने सहाय्यता समिती निर्माण केली. लालाजी या समितीचे कार्यवाहक होते. त्यांनी संपूर्ण पंजाबात फिरून निधी जमविला. त्यांच्या प्रयत्नांमुळेच असे सेवाकार्य घडून आले. इंग्लंड भेट. याच वर्षी इंग्लंडमध्ये सार्वत्रिक निवडणुका व्हावयाच्या होत्या. त्यापूर्वी तेथील जनतेला भारताच्या दैन्यावस्थेची माहिती करून देणे अगत्याचे होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने या कामासाठी दोन प्रतिनिधी पाठविण्याचा निर्णय घेतला. श्री गोपाळकृष्ण गोखले व लाला लजपतराय हे ते दोन प्रतिनिधी होते. दोघेही ब्रिटनची यशस्वी यात्रा आटोपून लाहोरला परतले. लाहोर स्थानकावर हजारो लोकांनी त्यांचे भव्य स्वागत केले. विद्यार्थ्यांनी त्यांना न्यावयाच्या बग्गीचे घोडे सोडून दिले व ती बग्गी स्वतः ओढली. इंग्लंड प्रवासात लालाजींनी तेथील जनतेसमोर अनेक भाषणे दिली. ब्रिटिशांच्या शासनकाळात भारतीय जनतेची होत असलेली ससेहोलपट त्यांनी तेथे चित्रित केली. पण त्यांना तेथे आलेला अनुभव याहूनही महत्त्वाचा होता. त्यांना या गोष्टीची स्पष्ट जाणीव झाली की भारताचे भविष्य भारतीयांच्या प्रयत्नांनीच घडविले जाऊ शकेल. त्यासाठी शासकीय सूत्रे ही भारतीय जनतेच्याच हाती यायला हवीत. स्वातंत्र्यासाठी लढा, स्वदेशी वस्तूंचा वापर आणि परकीय वस्तूंवर बहिष्कार असा त्रिविध संकल्प केला पाहिजे, असा त्यांनी निर्णय घेतला. एकोणीसशे सातच्या सुरत काँग्रेसमध्ये त्यांनी या सर्व बाबी लोकांपुढे मांडल्या. शासनाचा क्रोध. एकोणीसशे सात हे वर्ष लालजीच्या जीवनातील धाडसी वर्ष ठरले. जनतेत नव्या भावना, नव्या आशा, आकांक्षा व उत्साह यांचा संचार झाला होता. जणू हे नवचैतन्याचे वर्ष होते. मीरतला स्वातंत्र्ययुद्धाची पन्नासावी वर जयंती साजरी करण्याची तयारी सुरू झाली होती.
पंजाब शासनाने पाणीपट्टी वाढविल्यामुळे शेतकरी संतप्त झाले होते. लालाजी व इतर काही वकील शेतकऱ्यांच्या मदतीला पुढे झाले. शासनाच्या दृष्टीने तो फार मोठा गुन्हा होता. पंजाबचे lieutenant governor sir Denzil Ibbetson यांनी ब्रिटिश मंत्रिमंडळातील भारतीय बाबींशी संबंधित मंत्री लॉर्ड मोर्ले यांना लिहून कळविले. लालाजीसारख्या काही नेत्यांनी इंग्रजांना या ना त्या प्रकारे भारताबाहेर घालविण्याची प्रतिज्ञा केली आहे असे दिसते. जनतेत इंग्रजांविषयी द्वेष उत्पन्न करून शासनयंत्रणा मोडकळीस आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. शासकीय अधिकाऱ्यांविषयी जनतेत संशयाचे जाळे विणले जात होते. याच सुमारास एका इंग्रजाने एका गरीब भारतीयाची हत्या केली. वर्तमानपत्रातून त्याचे खरे स्वरूप बाहेर आले. शासनाने एक पत्रकारावरच या खुनाचा आरोप ठेवण्याचा प्रयत्न केला. पंजाबच्या जनतेने शासनाच्या या कुटिलतेला विरोध केला. याचवेळी शासनाने आणलेला वसाहतीसंबंधीचा कायदा, जमिनीच्या हस्तांतरणासंबंधीचा कायदा, जमिनीच्या हस्तांतरासंबंधीच्या कायद्यात दुरुस्ती, जमीन व पाणी यावरील पट्टीत वाढ आदींबद्दल चालू असलेल्या चळवळीही एकत्र आल्या. त्यामुळे सर डेन्सिल घाबरले. त्यांनी लालाजी व भगतसिंहाचे भाऊ अजितसिंह यांची ब्रह्मदेशात मंडालेला रवानगी केली. कोणतेही कारण न देता उगाचच उचललेल्या या पावलाला संपूर्ण देशभर विरोध झाला. लोकमान्य टिळकांनी केसरीत लिहिले, ब्रिटिश शासक रशियाच्या शासकाप्रमाणे राज्य करू इच्छितात. त्यामुळे भारतीय जनतेची प्रतिक्रिया देखील रशियन जनतेसारखीच राहील. जनतेच्या व वकिलांच्या विरोधापुढे शासनाला अखेर नमते घ्यावे लागले. त्यांच्या हे लक्षात आले की लालाजींना देशाबाहेर घालविण्याची त्यांची आज्ञा चुकीची व अन्याय्य होती. त्यामुळे लालाजींना अठरा नोव्हेंबर रोजी बंधमुक्त करून लाहोरला आणून सोडण्यात आले. काँग्रेसच्या तीन जहाल नेत्यांपैकी लालाजी एक होते. इतर दोघे म्हणजे महाराष्ट्रातील बाळ गंगाधर टिळक आणि बंगालचे बिपिनचंद्र पाल हे होते. भारतीय जनता प्रेमपूर्वक त्यांना लाल, बाल, पाल म्हणून संबोधित असे. काँग्रेसच्या जहाल व मवाळ गटात समेट घडविण्याचा प्रयत्न लालाजींनी केला. तो निष्फळ ठरला. त्यामुळे लालाजी काही काळ काँग्रेसपासून विभक्त झाले. एकोणीसशे अकरा साली दुसऱ्यांदा ते लाहोर नगरसभेवर निवडले गेले. निवडणुकीला ते जेव्हा उभे राहिले तेव्हा त्यांची लोकप्रियता अमर्याद होती. अंध, कर्णबधीर व पांगळ्या व्यक्तींनाही श्रद्धापूर्वक लालाजींना मत दिले. एका मूक व्यक्तीने तर आपण कोणाला मतदान करू इच्छिते हे सांगण्यासाठी लालाजींचा फोटोच सोबत नेला होता. धन्यवाद.